CHANDUR RAILWAY तालुक्यातील प्रतिष्ठेची समजली जाणारी सावंगी मग्रापूर सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक अविरोध घोषित करण्यात आली. त्यामध्ये सेवा सहकारी सोसायटी सावंगी मग्रापूर सोसायटीच्या अध्यक्षपदी जोरावर खान पठाण यांची तर उपाध्यक्षपदी दिग्विजय देशमुख यांची निवड अविरोध करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ए एस वानखडे तर सचिव पी डी राऊत हे होते. सेवा सहकारी सोसायटी निवडणुकीमध्ये जोरावर खान पठाण पॅनलचे तेरा उमेदवार विजयी झाले होते. त्यामध्ये संचालक उषा सोनोने, विजय बंड, जगत इंगलकर, जैनुद्दीन काझी, अफसर बेग, शकील खान, मोहम्मद युसुफ, कायनात राजीक पठाण, शबनम अमीर पठाण आदी उपस्थित होते. गावातील नागरिक विनोद बंड, शेख रौफ, शेख हबीब, मोतीराम सोनोने, रमेश साबळे, प्रकाश डोंगरे, देवराव बडवाई, श्रीराम नाचवणकर, सुभाष मारुटकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी विजयी उमेदवारांचे हार घालून स्वागत केले. बंडू आठवले, Vidarbha news, Chandur railway.